हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन ब्लाउज डिझाईन पाहणार आहोत. बोटनेक ब्लाउज डिझाईन बनवणार आहोत आज आपण. मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे अस्तरच्या कापडवरती. तर ब्लाऊजची टोटल उंची पाहूया. ब्लाऊजची टोटल उंची प्लस 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, कारण शिलाईमध्ये 1 इंच मायनस होतं. तर टोटल 15.5 इंच उंची घेतलेली आहे. 14.5 इंच शिलाईनंतर उंची होईल. चेस्ट साईज आहे 40, 40चा चौथा 10 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता कमरेची उंची लेंथ पाहूया. 8.5 इंच कमरेचं, 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच टक्ससाठी. इथे 7.5 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि आर्महोल घेतलेला आहे 6 इंच. आता 7.5 इंच शोल्डर, कारण हा बोटनेक ब्लाऊज आहे. टोटल 15 इंच शोल्डर, 14 inch shoulder आणि 1 इंच शिलाई 15 इंच आणि 15चा हाफ होतो 7.5. तर आता आपण बोटनेकचं ब्लाऊजचं गळ्याचं मेजरमेंट टाकूया. बोटनेकमध्ये शक्यतो 4 इंच रुंद आणि 4 इंच खोल असा गळा बनवला जातो. तर मी आता वरच्या गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता खाली आपण जो गळा बनवणार आहोत त्यासाठी मेजरमेंट घ्यायचे आहे. त्याआधी इथे आपण गळ्याला गोल शेप देऊन घेऊया. शेप देताना ज्यावेळेस आपण बोटने गळ्याचा शेप देतो तर त्यावेळेस ज्या बॉक्सच्या कोपऱ्यापासून 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आणि मग गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण जी गळ्याची डिझाईन बनवणार आहोत त्यासाठी गळ्याच्या वरच्या बाजूने मी 2 इंचावर मार्किंग केलं आहे आणि खालच्या बाजूने पण 2 इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे आणि हा बॉक्स खाली आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा गळा डाऊन करून घ्यायचा आहे आणि आता आपण घेणार आहोत गळ्याचं कटिंग करून. पाहू शकतात आपण सेंटरचा हा भाग कट केलेला आहे. आता आपण जे बॅक साईड आहे याचे 2 पार्ट तयार केलेले आहेत, कारण आपल्याला सेंटरला डिझाईन बनवायचे आहे. तर डिझाईन बनवण्यासाठी आपण साडीचंच कापड वापरणार आहोत. आता मी जे ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आहे त्याचं कटिंग सेंटरला बरोबर करून घेते आणि जे 2 पार्ट आहेत अस्तरचे कटिंगचे ते आपण ह्या ब्लाऊजच्या मेन फॅब्रिकवर सुईच्या बाजूने ठेवायचेत.
आणि खालच्या कमरेच्या बाजूकडून ते जो सेंटरचा आपण गळा कट केलेला आहे तो आणि वरचा जो बोटनेकचा गळा घेतलेला आहे तो इथे तिन्ही बाजूने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जे काही ब्लाऊजचं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि आता हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करताना गळ्याचा आकार आणि खालचा जो मागच्या कमरेच्या भागचा जो कोना आहे तो व्यवस्थित एखाद्या टोकदार वस्तूच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे आणि मग त्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण गळ्याच्या नेकला हाताने सेट करायचं आहे आणि मग त्यावरती कडेकडेने दापटीप मारून घ्यायची आहे. आता जे काही अस्तर आहे त्याच्याही बाकीचे उरलेले जी ओपन बाजू आहे त्या बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता एक बाजू तयार झाली आहे, दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने बरोबर जे काही गळ्याचं आपण कटिंग केलेलं आहे त्याच्या कडेकडेने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे छोटे कट देऊ शकता किंवा तसंही उलटवू शकता. इथे प्लेन कापड आहे त्यामुळे एवढं उलटवायला त्रास होत नाही आहे. आता हे कोने एखाद्या टोकदार वस्तूच्या सहाय्याने काढून घ्यायचे. आता ह्या गळ्याच्या कडेकडेने मी शिलाई मारून घेत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अशा प्रकारचे blouse design, sleeves design, blouse cutting, dress cutting, sleeves कटिंगचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर लाईक अवश्य करा आणि जर तुमच्या काही सजेशन असतील तर कमेंटही जरूर करा. आता मी दोन्ही पॅटर्न तयार करून घेतल्यानंतर आपण डिझाईनसाठी ही जी पट्टी घेणार आहोत ती जवळजवळ मी इथे 3 इंच रुंद आणि लांबी जेवढी ब्लाऊजची पूर्ण उंची होती तेवढी घेतलेली आहे, कारण आता आपण इथे छोटे छोटे पॅटर्न बनवणार आहोत त्यामुळे हे जास्तीचं कापड लागणार आहे. तरी अंदाजे 2 इंच लांब पट्टी लागेल आणि 3 इंच रुंद पट्टी. अशा पद्धतीने एका बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या सहाय्याने पलटून घ्यायची ही पट्टी आणि ज्या बाजूने शिलाई आहे त्या बाजूने अशा पद्धतीने मशीनवर शिलाई मारून घ्यायची किंवा प्रेस असेल तर प्रेसने प्रेस करून पण एकदम प्लेन ही पट्टी करून घ्यायची आहे.
मी आता इथे दोन्ही बाजूने शिलाई मारूनच पट्टी प्लेन करून घेणार आहे. तर ज्या बाजूने आपण शिलाई मारलेली आहे त्या बाजूने पण आणि दुसऱ्या बाजूने पण अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, आता ही पट्टी तयार झाल्यानंतर जे आपण ब्लाऊजचा गळा कटिंग करताना सेंटरचं कापड होतं ते सेंटरचं कापड आता आपण एका पेपरवर घ्यायचं आहे आणि ह्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे त्या कापडाच्या मार्जिनचं, आणि त्याच्या बाजूला ही एक क्वार्टर इंच मार्जिन एक्स्ट्राचं घ्यायचं आहे, कारण आपण ब्लाऊज इन आउट करून ज्यावेळेस शिवला त्यावेळेस क्वार्टर क्वार्टर इंच कापड दुमडलं गेलं आहे. मग गळ्याची जी काही रुंदी आहे ती कमी पडू नाही म्हणून इथे आपण जवळजवळ एक क्वार्टर इंच मार्जिन एक्स्ट्राचं घ्यायचं आहे आणि ही जी पट्टी आहे तिचे त्या मेजरमेंटनं असे कटिंग करून घ्यायचे. हे पहा, मेजरमेंट घ्यायचं आहे आणि मग ह्याचे असे पॅटर्न कटिंग करून घ्यायचे आहेत. आता जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवर या पट्ट्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्यात आणि मग ह्यांची स्टिचिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, एकाखाली एक अशा व्यवस्थित पट्ट्या ठेवायच्या आहेत आणि शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनेही सेम तसंच हाताने व्यवस्थित पट्ट्या सेट करत शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता हे पॅटर्न आपण जे काही कमरेचा बॅकचा भाग आहे त्याला जोडून घेणार आहोत. त्याआधी पुन्हा एकदा मध्ये सेंटरचं जे अस्तर कटिंग केलेलं होतं ते ठेवून मार्किंग करायचं आहे आणि मार्किंगपेक्षा क्वार्टर इंच भाग थोडासा जास्त ठेवायचा आहे आणि मग ह्याला बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूने शिलाई व्यवस्थित लॉक करायची आणि गळ्याच्या वरच्या बाजूनेही व्यवस्थित शिलाई लॉक करायची आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग हा पेपर आपण कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता, पेपर पूर्ण कट करून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा डबल शिलाई यावरती मारून घेऊया. आता आपण सुईचा यूज करून इथे आपण डिझाईन बनवणार आहोत. त्याआधी आपण रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने टक्स मारून घेणार आहोत. आता इथं सुई दोरा घेतलाय मी आणि मी इथे मोती घेतलेले आहेत मणी, बरोबर सेंटरला अशा पद्धतीने हे सुई धाग्याच्या साहाय्याने मणी असे जोडून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बटन वगैरे किंवा साडीवरती मॅचिंग असे मणी किंवा डायमंड तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने मी ही पूर्ण मणी हे पूर्ण हे ज्या पट्ट्या आहेत त्यांना जोडून घेते.
मणी जोडल्यानंतर धागा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. धाग्याला 1-2 गाठ द्यायच्यात म्हणजे धागा निघणार नाही. आणि मग मणी ओवून पुन्हा 1-2-3 गाठ द्यायच्यात, त्याने पक्का धागा होईल आणि धागा कुठेही निसटणार नाही. अशा पद्धतीने आपली पूर्ण ब्लाउज डिझाईन तयार झालेली आहे. पाहू शकता, सुंदर अशी बोट नेकमध्ये ब्लाउज डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.